जानकी जीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये दासबोधातील दशक सात समास एक आपण पाहत आहे. काल सत्संगतीमध्ये विना सायास सर्व काही कसं सिद्ध होतं हे समर्थांनी आपल्याला सांगितलं. तरीही अद्वैत ग्रंथ श्रवणाचं महत्त्व आहेच. समर्थ फक्त इतकं म्हणतायत की ते श्रवण संतांकडं झालं पाहिजे. संतांच्या पायी जर तुम्ही राहिला तर बाकी काही कष्ट न करता तुम्हाला परमार्थातील ज्ञान मिळू शकतं. जे ग्रंथांमध्ये आहे ते संतांनी अनुभवलेलं असतं, हे संतांचं विशेष आहे. केवळ शाब्दिक ज्ञान त्यांच्याकडे नाही, त्यांच्याकडे अनुभवाचं ज्ञान असल्यामुळं त्यांचं सांगणं ठसतं. पाच मिनिटं जर संतांकडे श्रवण झालं तर त्याच्यामध्ये पाचशे ग्रंथांमध्येही नसेल इतक्या अभ्यासाचं सामर्थ्य आहे. पण तसं श्रवण एकनिष्ठेनं, भक्तीनं, भावानं घडलं मात्र पाहिजे. म्हणून समर्थ म्हणाले, म्हणून कारण सत्समागम तेथे न लगे व्युत्पत्ती श्रम, जन्म सार्थकाचे वर्म वेगळेची असे. हे आता जो सत्समागम करेल, श्रवण करेल तोच ओळखू शकेल. शेवटी या आतल्या खुणा आहेत, ज्याच्यात तोच ते जाणू शकतो. पुढे समर्थ भाषेला कसं गौण महत्त्व आहे आणि त्याच्या अर्थाला कसं महत्त्व आहे ते आपल्याला समजावून सांगतायत. कारण या भूमीमध्ये अनेक भाषा आहेत, त्या भाषांमध्ये ग्रंथही अनेक आहेत. अर्थाकडे जर लक्ष दिलं नाही, नुसतंच भाषेत अडकलं तर भ्रमच पदरात पडेल. समर्थ काय म्हणतायत आपण पाहूया. भाषा पालटे काही अर्थ वाया जात नाही, कार्यसिद्धी ते सर्वही अर्थाच पासी. तथापि प्राकृताकरिता संस्कृताची सार्थकता, येरवी त्या गुप्तार्था कोण जाणे. आता असो हे बोलणे, भाषा त्यागूनी अर्थ घेणे, उत्तम घेऊन त्याग करणे साली टरफलाचा. समर्थ सांगतायत की भाषा जरी वेगवेगळी असली तरी अर्थाला फरक पडत नाही. आता मराठीमध्ये ज्ञानेश्वरी आहे, पण गीतेवरती भाष्य असलेले अनेक ग्रंथ उत्तरेकडे पण आहेत आणि दक्षिणेकडे पण आहेत. बऱ्याच ग्रंथांमध्ये ज्ञानेश्वर महाराजांनी जे सांगितलेलं आहे तसंच तत्त्वज्ञान आढळून येतं.
भाषा महत्त्वाची नाही, त्या त्या प्रांतांमध्ये संत महात्मे झाले आणि त्यांनी अध्यात्मपर ग्रंथ, अद्वैत ग्रंथ सांगितलेले आहेत. त्यांनी जे सांगितलेलं आहे ते ग्रहण करणं महत्त्वाचं आहे. समर्थ म्हणतात, सर्व कार्यसिद्धी अर्थावरच अवलंबून आहे. कार्यसिद्धी ते सर्वही अर्थाच पासी. पुढे ते मराठीचं महत्त्व सांगतायत की संस्कृतमध्ये जे ग्रंथ होते ते लोकांना आज मराठीमुळं कळून आले, म्हणजे सर्वसामान्यांपर्यंत तो अर्थ पोचला. जो हेतू ज्ञानेश्वर महाराजांचा होता तोच हेतू नंतरच्या संतांचाही होता. तुकाराम महाराजांचे अभंग काही पाहिले तर अत्यंत साधे आणि सोपे वाटतात, पण त्यामध्ये उपनिषदांमधलं ज्ञान सांगितलेलं आहे, गीतेमधलं ज्ञान सांगितलेलं आहे. असेच अनेक संतांचे अभंग आहेत. दासबोधही असाच आहे. समर्थ म्हणतायत, असं जर घडलं नसतं तर संस्कृत ग्रंथात असलेला गुप्त अर्थ गुप्तच राहिला असता, तो जाणूच शकलो नसतो आपण. आता असो, हे बोलणे, भाषा त्यागुनी अर्थ घेणे हे महत्त्वाचं. आत जे आहे ते घेऊन आपण साली टरफलं टाकून देतो, त्याप्रमाणे उत्तम काय आहे तेवढं घ्यावं आणि भाषेला सोडून द्यावं. अर्थ सार भाषा पोचट, अभिमाने करावी खटपट, नाना अहंतेने वाट रुधिली मोक्षाची. माझी अमुक भाषा हा सुद्धा अहंकाराचाच एक प्रकार झाला नाही का? समर्थ म्हणतायत, सार जर अर्थ असेल तर भाषा सार नाही हे आपोआपच ठरतं. त्यामुळं अर्थाला जर महत्त्व दिलं तर कमी महत्त्वाची गोष्ट बाजूलाच पडणार. पण आपण जर भाषेचा अभिमान बाळगून वादात पडलो तर आपलाच वेळ वाया जाणार आणि अहंतेमुळं आपलीच मोक्षाची वाट अडवली जाणार. समर्थांचं म्हणणं असं आहे की कायम आपलं लक्ष आपल्या आत्मोन्नतीकडं पाहिजे. सत्संगतीमध्ये आहोत तरीही आपण सत्संगतीमध्ये जागरूकतेनं राहिलं पाहिजे. संताच्या देहाकडं पाहू नये. देहानं ते कसं वर्तन करतात हे गौण आहे. त्यांचा उपदेश काय आहे, त्यांची कृपा त्या उपदेशामध्ये आहे, तो ग्रहण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. ग्रंथाचा संघही असाच करावा. कशा पद्धतीनं व्याकरण वापरलंय, कशा पद्धतीनं शब्दांची योजना केलेली आहे, याला महत्त्व देणं म्हणजे भाषेला महत्त्व देणं आहे. अर्थ काय आहे तिकडे आपलं लक्ष पाहिजे. अर्थाकडे लक्ष दिलं तर त्याबद्दलच चिंतन घडेल. चिंतनामध्ये अलौकिक सामर्थ्य आहे. चिंतन ही परमात्मप्राप्तीची मुख्य साधनाच सांगितली आहे. चिंतने चिंतने तद्रूपता. चिंतनामध्ये इतकं सामर्थ्य आहे की साधक आत्मस्वरूपाकारच होऊन जाईल.
नामसुद्धा चिंतनासाठीच घेतलं जातं. त्यामध्ये जेव्हा प्रेम जडतं त्यावेळी भगवत प्राप्ती अगदी सहज आणि सुलभ होऊन जाते. इतकी चिंतनात असलेली शक्ती जर अर्थाकडे लक्ष दिलं नाही तर वाया जाते. कशी भाषा आहे, कसा अलंकार आहे, कसं व्याकरण आहे, हे केवळ ग्रंथाचं बाह्य स्वरूप झालं. ग्रंथ परत्वे ते बदलत जाईल, पण अर्थ मात्र तोच राहील. अर्थाकडे लक्ष द्यावं. समर्थ काय म्हणतायत पहा. शोध घेता लक्षांशाचा. लक्षांश म्हणजे शब्दाच्या मागे असलेला अर्थ, दडलेला अर्थ. शोध घेता लक्षांशाचा तेथे आधी वाच्यांश कैचा. त्या अर्थाच्या आधी शब्दाचं महत्त्व कसं असेल? अर्थ आहे म्हणून तो अर्थ प्रवाहित करण्यासाठी शब्द आहे. शब्द येऊन अर्थ आलेला नाही आहे हे समजून घेणं महत्त्वाचं आहे. जसं की समर्थांना सद्गुरूंचं महत्त्व सांगायचं आहे. सद्गुरूंच्या शिवाय आत्मप्राप्ती होणार नाही हे पटवून द्यायचं आहे. आणि शिष्याला आत्मप्राप्ती व्हावी म्हणून सद्गुरू सोहमचा बोध करतात हे त्यांना सांगायचं आहे. तर हे करण्यासाठी त्यांनी शब्द वापरले. ऐक शिष्या येथीचे वर्म, स्वये तूची आहेसी ब्रह्म, ये विषयी संदेह भ्रम धरूची नको. आता हे जे आपल्या कानावर आलं ते शब्द आहेत, समर्थांचे शब्द. पण हे शब्द जे आले त्याच्या मागे समर्थांचा अर्थ जास्त महत्त्वाचा आहे. अर्थ आहे सोहम. आत्मतत्व बाहेर कुठे नसून आतच आहे आणि सद्गुरू शिष्याला सांगतायत की तेच तू आहेस. हा अर्थ या शब्दांनी प्रवाहित केला. तर शब्द महत्त्वाचे की अर्थ महत्त्वाचा? अर्थ पोहोचेपर्यंत शब्द महत्त्वाचे, पण एकदा लक्षांश कळला, अर्थ कळला की वाच्यांशाला, शब्दाला महत्त्व राहत नाही. अगाध महिमा भगवंताचा कळला पाहिजे. अशा पद्धतींनी ग्रंथांमधून किंवा संतवचनांमधून अर्थाच्या माध्यमानं, लक्षांशाच्या माध्यमानं भगवंताचा महिमा कळला पाहिजे असं समर्थ म्हणतायत. काय आहे हा भगवंताचा महिमा? खरं म्हणजे तो लक्षांश आणि वाच्यांश याच्या पलीकडेच आहे. वाच्यांश म्हणजे शब्द तर अगदी स्थूल झाले, त्याचा अर्थ सूक्ष्म जरी झाला तरी त्याची झेप बुद्धीपर्यंत, मनापर्यंत. भगवंताचा महिमा म्हणजे भगवत स्वरूप तर मन आणि बुद्धीच्या पलीकडे आहे. तर तिथं जाण्यासाठी आपला लक्षांश पक्का पाहिजे. जर तिकडे दुर्लक्ष करून केवळ शब्दाला महत्त्व दिलं तर शिष्याची वाट अडली. समर्थ म्हणतात, मुकेपणाचे बोलणे हे जयाचे तोची जाणे, स्वानुभवाची खुणे स्वानुभवी पाहिजे.
ज्याचा त्यालाच अनुभव हे शास्त्रच आहे. आपल्याकडे म्हण नाही का, ज्याचं जळतं त्यालाच कळतं. अग्निदाहक आहे त्यानं पोळतं भाजतं हे शब्द कुठे आणि ज्याला प्रत्यक्ष भाजत आहे त्याचं ज्ञान कुठे? तसं परमात्मा प्राप्तीच्या बाबतीत आहे. परमात्म्याचं ज्ञान म्हणजे परमात्म स्वरूपच होणे हे असल्यामुळं प्रत्यक्षतः ते ना शब्दांनी सांगता येतं ना त्याचा अर्थ कळू शकतो. अनुभवण्याचीच ती गोष्ट आहे. अनुभव रूप होण्याचाच तो प्रांत. समर्थ म्हणतायत, मुक्याची भाषा जशी मुक्यालाच कळते तसं ज्याला अनुभव आहे तोच अनुभवाचा प्रांत जाणेल. त्या अनुभवाच्या खुणा मात्र लक्षांशामध्ये लपलेल्या असतात हे समर्थांना सांगायचं आहे. समर्थ पुढे काय म्हणतायत पहा. अर्थ जाणे अध्यात्माचा ऐसा श्रोता मिळेल कैचा, जयासी बोलता वाचेचा हव्यासची पुरे. असं लक्षांशाकडे पाहून अध्यात्म जाणणारा श्रोता वक्त्याला हवा असतो. समर्थ म्हणतायत, असा श्रोता भेटला की वक्त्याला बोलण्यात हौस वाटते. याचा अर्थ असा की सद्गुरू जे द्यायला बसलेले आहेत ते ग्रहण करण्याची क्षमता सुद्धा पाहिजे. पुष्कळ सद्गुरूंना द्यायचं आहे, पण आपली झोळी फाटकी आहे, ही आपली अडचण आहे. आपली झोळी आपणच शिवली पाहिजे. बरं, ती शिवायचा उपायही सद्गुरूच देतात आणि तो म्हणजे नाम, अनुसंधान, सद्गुरुपदिष्ट साधना. सद्गुरू आत्मज्ञान ओतायला उत्सुकच आहेत, ते ग्रहण करायला आपलं पात्र सज्ज नको का? ज्या अर्थी सद्गुरूंना आत्मज्ञान द्यायचं आहे आणि ज्या अर्थी सद्गुरूंनी अनुग्रहही दिलेला आहे त्या अर्थी आता आपली जबाबदारी आहे की आपण त्या आत्मज्ञानासाठी पात्र व्हावं. यासाठीच लक्षांश महत्त्वाचा आहे, कारण आपली पात्रता कशी घडत जाईल याचा मार्गच ग्रंथांच्या अर्थात लपलेला आहे. एक साध्या उदाहरणाने आपण हे समजून घेऊया. gondavalekar महाराजांचं एक वाक्य घेऊ प्रवचनातलं. रामचरणी लावावे मन, इतुके करावे तुम्ही थोडेफार, नाही करू दुसरी यातायात जाण. आता हे शब्दांच्या मार्फत श्री महाराजांनी आपल्यापर्यंत पोहोचवलं. आता आपलं काम काय? आपल्या मनाची धाव तपासणं. आपलं मन कशामध्ये गुंततंय हे तपासण्याच्या काही खुणा आहेत. आत कोणत्या इच्छा आहेत, काय झालं की आपल्याला बरं वाटतं, काय झालं की आपल्याला दुःख होतं, इकडे जर लक्ष दिलं तर आपल्या मनाची धाव कळून येईल. श्री महाराज म्हणतायत, रामचरणी लावावे मन. तर यातला लक्षांश पाहणं म्हणजे आपल्या मनाची धाव पाहून ती रामचरणांकडे नसेल तर वळवून रामचरणांकडे लावणं.
हे जर प्रत्यक्ष केलं तर शब्दांचा लक्षांश कळला किंवा लक्षांशाकडे आपलं लक्ष गेलं. मग रामचरणी जर आपण मन लावलं तर त्याचे परिणाम मनावरती होणारच. असं पहा, मन एव मनुष्याणाम कारणम बंधमोक्षयो. जे मन विषयाच्या आसक्तीत आहे ते बंधाला कारण आहे आणि जे मन भगवंताकडे लागलेलं आहे ते मोक्षाला कारण आहे. श्री महाराजांनी सांगितलं की रामचरणी लावावे मन, म्हणजे श्री महाराजांनी इथे मोक्षाची वाटच सांगितली नाही का? आता त्या वाटेवरून जर आपण चाललो नाही तर आपण अध्यात्माचे अभ्यासक किंवा जाणते कसे होणार? समर्थ सांगतायत की असा अध्यात्म जाणणारा श्रोता मिळाला की वक्त्याचं समाधान होतं. म्हणजेच सद्गुरूंचं तेव्हाच समाधान होतं जेव्हा त्यांचा बोध ग्रहण करणारा शिष्य समोर असतो. बोध ग्रहण करणारा म्हणजे अपेक्षित वर्तन करणारा, साधन मार्गावरून जाणारा. श्री महाराज पुढे म्हणाले, इतुके करावे तुम्ही थोडेफार, नाही करू दुसरी यातायात जाण. मग लक्षांश म्हणजे आपण मनानं बाकीची यातायात करतो का हे ज्याचं त्यानं पाहणं गरजेचं आहे. तर लक्षांशाकडे लक्ष देणं झालं. नाहीतर नुसते श्री महाराजांचे शब्द कानावर पडणार किंवा डोळ्याखालून जाणार आणि आपण जसेच्या तसे, हे म्हणजे वाच्यांशाला, शब्दाला महत्त्व दिल्यासारखं झालं. आज महाराजांचं प्रवचन वाचलं का तर हो. आज ज्ञानेश्वरी दासबोध वाचला का तर हो. आज तो ऐकला का तर हो. श्री महाराजांचं प्रवचन ऐकलं तर हो. या सगळ्याला होकारार्थी उत्तर. पण आचरणाला जर नकारार्थी उत्तर असेल तर लक्षांशापर्यंत आपण गेलोच नाही, वाच्यांशापर्यंत, शब्दांपर्यंतच आपण थांबलो. जोपर्यंत आपण प्रत्यक्ष कृती करून त्यांचा उपदेश आचरणात उतरवणार नाही तोपर्यंत लक्षांशामध्ये आपण शिरणार नाही. असा जो लक्षांशात शिरतो तो मग अध्यात्म जाणतो आणि अशाला उपदेश करायला सद्गुरू तत्पर असतात. जयासी बोलता वाचेचा हव्यासची पुरे, परीक्षावंतांपुढे रत्न ठेविता होय समाधान, तैसे ज्ञानियांपुढे ज्ञान बोलावे वाटे. उघडच आहे, ज्याला रत्नांमधलं कळतं त्याच्यासमोर रत्न ठेवलं तर त्याला समाधान मिळतं. हे उदाहरण समर्थ देत आहेत. तसं ज्यानं खरोखर आचरण करून स्वतःची तयारी केलेली आहे, कशासाठी? आत्मज्ञान प्राप्तीसाठी, त्याच्या पुढे आत्मज्ञानाबद्दल बोलायला सद्गुरूंना समाधान वाटतं. नाहीतर मग भिंतीसमोर बोलणं काय, गाढवासमोर बोलणं काय, किंवा दगडासमोर बोलणं काय, किंवा आचरण न करणाऱ्या माणसासमोर बोलणं काय, सगळं एकच.
मायाजाळे दुश्चित्त होये ते निरूपणी कामा न ये, संसारिका कळे काये अर्थ येथीचा, असे शब्द समर्थ वापरतायत. जे मायाजाळात अडकलेले आहेत. आता मायाजाळात अडकणं हा काही गुन्हा नाही. तो गुन्हा असता तर संतांनी उपदेशही केला नसता. पण जर आपण संतांकडे आलेलो आहे तर किमान त्यांचं ऐकणं एवढं तरी आपण करावं. ते न ऐकता आपणच आपल्या मर्जीनं मायेत गुंतून राहिलो तर दोष आपला नाही का? हे तसंच झालं की आपण बुडतोय, गटांगळ्या खातोय, आधारासाठी दोर टाकला, मोठा लाकडी ओंडकाही टाकला, आता त्याला धरणं हे आपलं काम नाही का? त्याला न धरता आपण गटांगळ्याच खात राहिलो आणि बुडून मेलो तर दोष दोर टाकणाऱ्याचा की बुडणाऱ्याचा? म्हणून समर्थ म्हणतायत की जे मायाजाळातच अडकून पडलेले आहेत, संसारालाच सत्यता देतात, इंद्रियांना इंद्रियांच्या अनुभवालाच सत्यता देतात, अशांपुढे बोलून काही उपयोग नाही. ज्यांनी सद्गुरूंच्या उपदेशाचा मार्ग धरला म्हणजे काय, आधी देहाला असत्यत्व दिलं, देह मी नाही हे मानायला सुरुवात केली, मग देहाबरोबर मन आलं, बुद्धी आली, मनातले विचार आले, सर्व काही आलं. याकडे साक्षी भावानं पाहायला सुरुवात केली की हे म्हणजे मी नाही. एखादा प्रसंग घडतो, आपल्याला राग येतो. इतर वेळी मनुष्य रागाच्या प्रवाहात वाहत जातो. सद्गुरुपदिष्ट साधना करणारा मात्र अंतर्मुख होऊन विचार करतो, अरेच्या राग आला, माझं स्वरूप तर आनंदमय आहे, हा राग कुठून आला? म्हणजे हा काही माझा गुण नाही, हा नको असलेला पाहुणा, नको असलेला भिकारी दारात आलेला आहे. भीक मागत मागत राहील, दिली नाही भीक तर निघून जाईल. तसंच रागाला जर कुरवाळलं नाही, रागाप्रमाणे जर वर्तन केलं नाही तर काही काळानं आलेला राग निघून जाईल आणि तो खरंच जातोही. अशा अनेक पद्धतींनी अभ्यासात राहणारा तो सद्गुरूंच्या उपदेशाचा लक्षांश ग्रहण करणारा. बाकीचे मात्र मायाजाळात अडकून पडलेले. जो लक्षांश ग्रहण करतो तो असा अभ्यासही सुरू ठेवतो आणि शिवाय सद्गुरूंनी दिलेलं साधनही पाळतो. नामस्मरण, ध्यान अगदी न चुकता नियमानं, प्रेमानं, श्रद्धेनं, भक्तीनं करत राहतो. त्यांच्यासमोर निरूपण करण्यात अर्थ आहे. जे मायाजाळात अडकूनच पडले, दुश्चित्त झाले, त्यांच्यासमोर निरूपण करून काय उपयोग, असं समर्थ म्हणतायत. सांसारिका कळे काय अर्थ येथीचा.
कुणीतरी म्हणेल, अहो मीही सांसारिकच आहे, मग आपल्याला अर्थ कळणार नाही की काय? सूक्ष्मपणे आपण निरूपण ऐकणं गरजेचं आहे. सर्वच सांसारिक आहेत, सर्वच प्रपंची लोक आहेत. gondavalekar maharaj तर एके ठिकाणी म्हणतात की जो दुसऱ्यावर अवलंबून आहे तो प्रपंचीच समजावा. तर आपण सर्वच तसे आहोत, पण आपण जर सद्गुरुपदिष्ट मार्गाने चालणारे आहोत, सद्गुरूंचं थोडं का होईना प्रामाणिकपणे ऐकून पाऊल टाकणारे आहोत, तर निरूपण आपल्यासाठी आहे. जर तिकडे दुर्लक्ष करून आपण बुडून गटांगळ्या खाऊन मरणारेच असू तर मग अशांना अर्थ कळणार नाही, हे समर्थांना सांगायचं आहे. किती गोष्टी समर्थांनी एकदम सांगितल्या पहा. एकतर त्यांनी सांगितलं की लक्षांश महत्त्वाचा आहे, शब्दाला महत्त्व देऊ नका. याचा अर्थ उपदेशातलं मर्म ओळखून त्याप्रमाणे वर्तन करणं गरजेचं आहे. बाप मुलाला म्हणत नाही का, माझं तू ऐकत नाहीस. आता वडिलांची आज्ञा म्हणजे शब्द मुलांना ऐकलेलेच असतात, पण कृती जर त्यानं केली नाही तर अर्थ असाच होतो की त्यानं वडिलांचं ऐकलं नाही. तसं लक्षांशाचं महत्त्व समर्थांनी आपल्याला सांगितलं. ते हे म्हणाले की हे लक्षांश ओळखून जे वर्तन करतात ते अध्यात्माला जाणू शकतात आणि अशांना सद्गुरूंना उपदेश करायला आवडतो. इतरांसमोर सद्गुरूंना बोलायला आवडणार नाही. इतरांसमोर केलेलं निरूपण वाया जाऊ शकतं. जे स्वतःच्या मीमध्ये, देहबुद्धीमध्येच अडकून आहेत त्यांना अध्यात्म निरूपणाचा, अद्वैत निरूपणाचा अर्थ कळणार नाही. तो जर कळायचा असेल तर किमान पावलं आपली सद्गुरुपदिष्ट साधनेत पडली पाहिजेत, सद्गुरूंच्या उपदेशाच्या आचरणात पडली पाहिजेत. इथून पुढे समर्थ आता काय सांगतात ते आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.